नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज चाललोय आपण आलंबी आणायला. म्हणजे कालपासून आहे ना भरपूर आलंबी उगवले, भरपूर असे लोक घेऊन येतात घरी. तर आज आहे ना आपण चाललोय आलंबी आणायला. सकाळचे 9 वाजलेत, बघूया. आणि आपल्याला डोंगरा साईडला जायचं आहे वरती आलंबीसाठी. भेटली तर संध्याकाळी मस्तपैकी भेटली तर आपण मस्तपैकी बनवू पण. तर चला जाऊया. माझ्यासोबत असणारे इकडे प्रियंका आले आणि पुढे गेलेत आवडी आणि बारकू. आवडी आहे सोबत आणि बारकू आलाय. चला. आणि इकडे बघू शकता ह्या मातीवरती आलव्या बघा कशा उगवल्यात. ह्या आलव्यांचे जर तुम्हाला माहिती असेल तर नक्की कमेंट करा, कारण आमच्या इकडे असे आलव्या मी गेल्या वर्षी बघितलेले आणि ह्या वर्षी एवढ्या बघतोय. भरपूर आलव्या उगवले, लहान लहान एकदम. पाऊस बघ कसला चालू झाला. बिना चपलीची प्रियंका. थोडं कमी झाला, जाईल पाऊस. इकडचा रस्ता आहे ना एकदम डेंजर झाला बघा. ये प्रियंका, आवडी आणि बारको कुठे गायब झालाय इकडून वरच्या साईडला कुठेतरी गेले. रेनकोट आरामात थांबाल. पायातली चप्पल पण तुटली तुझ्या.
चला.
काटे नीट बघ खाली. ह्या साईडला चप्पल वगैरे आणायची असेल तर चांगली चप्पल वगैरे आणायला लागतात. प्रियंकाची चप्पल तुटली. हे बघा इकडे कले निघालेत. हे बघा मस्त कला तिकडे आहे. आणि भरपूर लोक येऊन गेले. हे आपल्याला पाठून जे आलबी निघते ते आपल्याला इकडे भेटते. तसे कले निघालेत मस्त. वारा भरपूर सुटला वारा. हॅलो, भरपूर आहेत, उकलून गेले ते. हे बघा ही जरा चांगली वाटते. हे बघा अजून इकडे आहे, थोड्याफार उकलून गेल्या त्या. कालच्या आहेत उगवलेल्या का सकाळी सकाळी उगवलेल्या त्या. हे बघा त्यांचे दांडे वगैरे घ्यायला चांगले आहेत. एवढं मिळाले. हे बघा प्रियंकाला मस्त कले मिळाले. वारा पाऊस सुटलाय.
पकडते
आवडी वगैरे कुठे गायबच झाला.
असते तिकडे
दे.
जरा.
स्टँड येतेस माझ्याकडं?
काय?
स्टँड. पायात चप्पल नाही प्रियंकाच्या, बाहेर मारून फिरायला लागला आपल्याला.
चप्पल तुटली.
चप्पल तुटली. गेलेत का काय? भारी आहेत. या, हे बघा
हो.
उचलून गेलेत
घ्या घ्या घ्या.
बहुतेक आहे ना, इकडे उचलून गेलेत आलवे आहे बघा, भरपूर आलेले आहे. तरी पण नको, उचलून गेला तो.
सर्व घ्या. हो रे बाबा, घ्या.
हे बघ, ह्या उचल, ह्या उचल.
हा?
हा, सगळे
मला डेकं पाहिजे.
धर.
शाप पाखराने खाल्लेले द्या.
हा पाखराने खाल्लेले आहेत भरपूर. दोन इकडे पण भरपूर आहेत. ते बघा तिकडे भारी आहेत. इकडे कोण आलाय ना.
त्या बघ, त्या बघ, त्या बघ.
त्या बघा हो, पुढं पण आहे.
हो हो, त्याच बघते.
हो या.
ह्या बघा, ह्या चांगल्या आहेत एकदम.
पुढं आहे.
आणि इकडे बघू शकता ना, ह्या बघा
या, खतरनाक हो.
जबरदस्त, पूर्ण इकडे भरलाय बघा.
यम्मी. हे बघा किती भरलेलं आहे.
आणि ह्या जरा आहेत ना, आज सकाळीच उपरलेल्या आहेत.
अबे हा मस्त आहे ते.
ह्या मस्त आहेत. त्या बघ, त्या तिकडे बघ.
हो, यांचं काय दांडे घ्यायचं हे यांचं.
आ? हो, ते घरी जाऊन आपण साफ करताना घेऊ मग. ते सर्व पॅक करा.
हे बघा,
त्या बघा तिकडे पण आहे.
धर.
रम्य वातावरण. यम्मी.
किती झाले पिशवी भरायला आपण
धर. हे बघा, ही कली मस्त आहे. त्या तिकडे काल्या काल्या आहेत.
माझ्या पायात त्याच्यामुळे मी काही
पोपट आले, पोपट. हे बघा, प्रियंकाला पण इकडे भरपूर भेटल्यात ना. प्रियंका दाखव.
हो, त्या बघा, ते बघा.
ह्या बघा, ही बघा कसली आहे अल्लबी, जबरदस्त.
हे सर्व घ्या, आपण डेका घेऊ. आज पूर्ण उचलून घेऊया. तरी पण आम्ही घेतो.
अलब्याच अलब्या. इकडे जरा एक दोन आपल्याला काल्या भेटल्यात. हे बघा, मस्त काल्या भेटल्या.
एक मिनिटात
दाखव एक मिनिटात बघा पुढे काय खराब झालं ते.
त्या बघ.
ह्या बघा, म्हणजे अर्धी पिशवी भरली ना बारको, खुश ना?
खुश.
ओके.
एवढी आहे बघ.
हे बघा काय आलंबीत आहे. हे बघा, मस्त काले आलेत. हा साईडला बघू, तिथं आतमध्ये असतील रे. आलब्याच आलब्या तिकडं. आणि हा एकदम आहे ना, एकदम फ्रेश आलब्या आहे. बघा, हे बघा, इकडे बघा, इकडे इकडे पण आहेत त्या साईडला. आणि हे बघा, मस्त कले कले आहेत, जबरदस्त.
घेऊन ये सगळ्या. हा हो, हा बघा.
हो, हे काय, चला काढ. बघा, बिना चपलीशी फिरले आज.
बिना चप्पलची फिरते मी. माझी चप्पल
म्हणजे एवढी आवड आहे ना तिला आलब्यांची, भरपूर आवड आहे. आणि चांगले आपल्याला इकडे काल्या भेटल्या. हे बघा,
हो, चांगलं मस्तपैकी.
अशा पाहिजे.
हे बघा.
आपण जाम उपाडले सगळ्या खराब झाले.
आता कशी खुश झाली, चप्पल नाही तरी पायात.
जाम खुश. ती
एक आहे आतमध्ये. आता खाली बघा कसली भारी आले, जबरदस्त.
मस्त आहे.
अरे हा भरायचो आवडी
थवाच्या थवा एकदम.
थवाचा थवाचा. इकडे इकडे काय बारकू सांगते,
मच्छर जाम आहे.
भरपूर मिळाले ना.
ते पाठीमागे आले आहे, ते पाठीमागे
एक जागीच किती
हो ती आली आहे.
ती बे
ती बघ तिकडे मस्त उपाय घेऊ पट घेऊ पट.
काय भारी आहे ना ती काढतो.
हे बघ
बारको गांगर ना हा भेटायला लागले.
जबरदस्त असे पाहिजे.
काय भारी आहे ना.
तेव्हा तिकडे आलव्या काढतायत. मच्छर भरपूर आहे ह्या साईडला आणि आलंब्या पण भरपूर मिळाल्यात. अजून थोडाफार बघू इकडे जाऊन.
जाम मच्छर चावते.
मच्छर भरपूर आहे. पुढे कसं लावतेस?
देता जरा.
बघ.
मातीत आहे, वरती पण आहे ना कुठेतरी.
हा ती बे
मातीत आहे पूर्ण. काढ देख, मोठा बुंदा आहे ना तो आवडी.
त्यांची
दे
तिथे आहे
मस्त भेटला. टाक.
घे बारको. बारकोची थेरी भरली.
कोसमगणीच्या नदीला हे तर मस्त पाणी पिऊन घेऊ. ताण लागले भरपूर. हलू नको का वारणार आहे. बसली काय डायरेक्ट असते. कुठं आहे आईला मस्त काले आहेत रे.
इकडे जा.
कुठे? हो, आतमध्ये पण आहे. हा बघा, आत्ताच आहे ना जमिनीतून निघाल्यात. हे बघा मस्त काले आहेत तिकडे.
दोन दोन आहेत चालेल एकदम भारी.
आत्ता उगवत आहेत ते काल्या.
हा कुठं?
हे बघा इथे कली आहे, एक नंबर कली भेटली.
भारी.
त्या बघा जा काढतो सांभाळून का.
इकडे काय कली, इथे 4-5 भेटल्या काल्या. वाडकोवर लागेल, दाखव काल्या. जबरदस्त भेटल्या त्या बघा. अशा काल्या पाहिजे ना.
मस्त आहे.
असं.
पाऊस आला निस्पाट. हे बघा तिकडे एक अर्धी उपटली ते. हा बघा मस्त आहे ना. हा काल्या भरपूर आहे तिथं. पाऊस बघ चालू झाला
ते बघा एक पुढे पण आहे.
है ना. काला आहे बारीक. आणि असे जर कले भेटले ना तर भारी काय. हा बघा
तो आत आत
पाऊस पडला, पाऊस चालू झाला निस्पाट. रेनकोट घाल. पाऊस जाम आला जोरात
छत्रीत भिजाला मोबाईल भिजल.
छत्रीमध्ये. प्रियंका तिकडे कुठं मोबाईल आतमध्ये टाकायचं. आलब्या तर आहे ना भरपूर मिळाल्यात आपल्याला, आलब्या आहेत ना भरपूर मिळाल्यात आपल्याला. पाऊस जोरदार चालू झाला.
आज पडते चला एवढं बांधून.
हो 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 निस्पाट पाऊस. हा बघा अलब्या काल्या मस्त उपलल्यात. म्हणजे हा कला आलब्या आहेत ना कमीत कमी आता अर्धा ते एक तास झाला असतील आलेत त्या बाहेर जेमतेम. हे बघा काल्या मस्त भेटल्या ना बारकू. हा बघा हे आत्ता अशी बाहेर येते. हे बघा दगडीच्या मध्ये एक आहे.
हा बाळाचं कुठे काय
हे बघा म्हणजे इथल्या इथं आपल्याला लगेच आहे ना बघा किती कल्या भेटल्यात. कल्या पाहिजे एक नंबर कल्याच आपल्याला भरपूर भेटल्यात. कुठे गेला लागले? एक पिशवी आपली भरली पूर्ण, त्याच्यामध्ये ह्याच्यात कल्या टाकू आता.
एक पिशवी भरली, आता दुसरी पिशवी. ही पण भरायला पाहिजे हा बारकू.
हा
ही भरल्याशिवाय घरी जायचं नाही.
बस झाला, दम लागला आता. ह्या बघा आवडीने आता बघा किती आणला जाऊन पटकन. <laughs> म्हणजे एक पिशवी भरली आपली, एक तिकडं आहे.
मीच काढली का काल
मस्त आहे. ह्या बघ आवडीच्या हातात.
<laughs>
समोर तो डोंगर दिसतोय, त्या डोंगरातून आपण आलो आणि आता समोर हा टेप दिसतोय बारीक, त्या टेपामध्ये आपला गाव आहे. तर चला जाऊया, इकडचा व्ह्यू बघा काय भारी वाटतोय. चला आवड तिकडे शोधतोय आलव्या अजून. तर चला मित्रांनो जाऊया घरी आणि प्रियंका मस्त आलंबीची रेसिपी बनवणार आहे आज. तर पटकन पोचूया घरी. चला चला. इकडे प्रियंकाने बघा आलंबी साफ करायला घेतले. चांगले चांगले डेके घेऊ भरपूर आहे ना. अर्धा टोप भरला बघा इकडे आलंबीने. आणि अजून इकडे बाकी आहेत आलंबी आहे बघा भरपूर.
तर या मित्रांनो जेवायला इकडे आहे आलंबीची भाजी, इकडे वाटाण्याची भाजी प्रियंकाने बनवली, चपाती आणि राईस. इकडे पूर्वी टीव्ही बघते. काय करते? मोबाईल टेस्ट करून बघूया आलंबीची भाजी. ह्या वर्षीची आपण दुसऱ्यांदा खातोय. जबरदस्त. आलंबीची भाजी आहे ना एकदम जबरदस्त झालेली आणि पूर्ण व्हिडिओ आपल्याला बनवायला नाही भेटली कारण कामानिमित्त थोडं बाहेर गेलेलो. प्रियंकाने आहे ना पटापट पटापट बनवायची सुरुवात केला आणि पटकन रेसिपी आटपून टाकला त्याने, तर भन्नाट अशी झालेली. चला नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की पूर्ण व्हिडिओ दाखवू. तर चला ही व्हिडिओ इथं स्टॉप करतो. कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवर कोण नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. तर चला भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा.